तर नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा येणाऱ्या भागांमध्ये प्रेक्षकांना पाठ एका पाठोपाठ एक असं धक्कादायक ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. रागिणी आणि कामिनीसमोर गौरी जिवंत असल्याचं सत्य समोर येताच दोघींच्या चेहऱ्यावरती भीती स्पष्ट दिसते. त्यांना वाटतं की आता त्यांच्या सगळ्या कटकारस्थानांचा भंडाफोड होणार आहे. दरम्यान नयनताराने ठरवलेलं असतं की आता सगळा राग विसरून कमळीला जेवणासाठी घरी बोलवायचं. ती हे सगळं ऋषीसाठी सरप्राईज ठेवते आणि ऋषीही आश्चर्यचकित होतो. त्याला आधी वाटत होतं की आई अजूनही कमळीवरती रागावलेली आहे, पण ह्यावेळी नयनतारा खरोखर मनापासून बदललेली असते. इकडे अन्नपूर्णा आणि आजोबा घरी टी व्ही पाहत असतात. टी व्हीवरती एक न्यूज चालू असते आणि ज्यामध्ये दिवाळीच्या सजावटीचा फोटो दाखवला जातो. त्या फोटोमध्ये सरूसोबत एक मुलगीही असते, पण तिचा चेहरा नीट दिसत नाही. आजोबा ते पाहून अन्नपूर्णांना दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण त्या गप्पा मारण्यात व्यस्त असतात. म्हणून थोड्या वेळानंतर अन्नपूर्णाच्या लक्षात येतं की टी व्हीकडे जातं आणि त्या आश्चर्याने म्हणतात, म्हणजे आपली गौरी जिवंत आहे? आजोबाही होकार देतात. त्या क्षणी अन्नपूर्णाच्या डोळ्यात अश्रू येतात. त्या म्हणतात, म्हणजे ती मुलगी तिच्यासोबत दिसते ती आपलीच नात असणार का? ही गोष्ट समजताच कामिनी आणि रागिनी ह्या दोघींचाही चेहरा घाबराघुबरा होतो. त्या ताबडतोब त्यांच्या खोलीत जाऊन चर्चा करायला लागतात. रागिणी विचारते, आई हे खरं आहे का? गौरी जिवंत असेल का खरंच? आणि कामिनी म्हणते, हो ते नक्कीच खरं आहे. आता आपल्याला जास्त सावध राहायला हवं, कारण जर गौरी जिवंत असेल तर तिच्या मुलीचंही अस्तित्व आहेच. आणि त्या दोघी ठरवतात की आता काहीही झालं तरीही त्या दोघींना संपवायचंच आहे. रात्री उशिरा त्या घराबाहेर पडतात आणि एका गुंड्याकडे जाऊन राजन आणि गौरीचा फोटो दाखवतात. कामिनी त्याला सांगते का या दोघांचीही मुलगी कशी दिसेल यांच्या स्केच मला हवंय आणि त्यासाठी तब्बल पंचवीस लाख रुपयांचा मोबदला देते. गुंड सांगतो, दोन दिवसात स्केच तयार होणार आहे. दुसरीकडे कमळी आता कॉलेजमध्ये खूप व्यस्त असते. जनरल सेक्रेटरी म्हणून तिच्यावरती खूप जबाबदाऱ्या येतात आणि ऋषी तिच्याशी नेहमी मस्करी करत असतो. एकदा तो म्हणतो, तुला माझ्या लग्नाचं काहीच वाटत नाही का गं? तेव्हा कमळी हसत म्हणते, तुमचं लग्न झालं असतं तर मला काय फरक पडला असता? तर ऋषी थोडा गंभीर होतो आणि विचारतो, मग माझं लग्न थांबवण्यासाठी तू त्या आगीमध्ये का गेली? तेव्हा दोघांमध्ये थोडा भावनिक संवाद पण घडतो. तेव्हाच ऋषीला बंड्यांचा फोन येतो आणि तो सांगत असतो की मॅडमने तुला आज संध्याकाळी डिनरसाठी इन्व्हाइट केलेलं आहे.
कमळी थोडी घाबरते आणि म्हणते, पण मागच्या वेळेस तर नयनतारा मॅडमने माझा अपमान केला होता. ऋषी म्हणतो, ह्यावेळी काहीच असं होणार नाही आणि ह्यावेळी त्यांनीच स्वतः तुला बोलावलेलं आहे. संध्याकाळी ऋषी घरी तयारी करत असतो आणि नयनतारा म्हणते, मी तिचा अपमान करणार नाही, ती मुलगी खूप चांगली आहे, तिच्या चांगुलपणामुळेच मला माझी चूक कळलेली आहे. इकडे सतीशराव पण थोडे संशयानेच विचारतात आणि म्हणतात की तू हे मनापासून करतेस ना? तेव्हा नयनतारा पण उत्तर देते, हो, यावेळी मी खरंच बदललेली आहे. इकडे अन्नपूर्णा आणि आजोबा हे दोघेही जण ठरवतात की आता ते गुरुजींना बोलावून सगळं काही विचारणार आहेत, कारण आजोबांना आधीच संशय आलेला असतो की कमळीचं आणि कमळीच त्यांची नात आहे आणि त्यांनी तिच्या हातावरचा जन्मखूण पाहिलेला असतो. तेव्हा ते अन्नपूर्णांना म्हणतात, आई, मला वाटत वाटतं की कमळीच ती माझी मुलगी आहे. अन्नपूर्णाच्या मनामध्ये आनंद आणि गोंधळ हे दोन्हीही येतो. राजन घरी परततो तेव्हा अन्नपूर्णा त्याला सगळं सांगतात. राजन आश्चर्यचकित होऊन म्हणतो, आई, म्हणजे तू खरंच गौरीला पाहिलंस का? त्या म्हणतात, हो, टी व्हीवर ती जिवंत आहे. आणि राजन ठरवतो की तो लगेच सिद्धटेकला जाऊन चौकशी करणार. ह्या सगळ्या घटनांदरम्यान कामिनी आणि रागिनी त्या गुंड्यांकडून स्केच तयार करून घेतात. आता प्रश्न असा निर्माण होतो की ते स्केच नेमकं कोणाचं असेल, कमळीचं असेल का की कुणा दुसऱ्यांचं? आणि एकदा हे सगळं सत्य समोर आलं की कमळी आणि तिच्या आई गौरीच्या आयुष्यात पुन्हा एकदा वादळ उठणार आहे. आणि आता पुढच्या भागात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असेल की नयनताराच्या घरात कमळीच्या डिनर दरम्यान काय घडतं आणि कामिनी रागिनीचा पुढचा डाव काय किती धोकादायक ठरणार आहे. हे सगळं पाहण्यासाठी आमचा भाग बघावा लागेल आणि त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.